राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कृषी संजीवनी प्रकल्प उत्पादन वाढीची लक्ष्य, राज्य शासनाकडून दिले जाणार शेतकऱ्यांना प्रशिक्षण. आता गाव विकासास होणार आराखडा. जिल्ह्यातील जमिनीची सुपीकता वाढणार. 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत, 5,900 कोटी रखडले. 7 वर्षात 3 मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. शेतकरी सन्मान योजनेचा बोजवारा. कापूस दरात चढ उतार राहण्याचा अंदाज. सुताला उठाव कमी, पांढऱ्या सोन्याची बाजारातील आवक वाढली. ग्रामीण भागातील खरेदी दर निचांकी. सातारा जिल्ह्यातील हळद पीक जिल्हास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रमात शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. जिल्हाधिकारी जितेंद्र हुड्डी यांच्या हस्ते उद्घाटन होणार. शेतकरी मित्रांनो, कापसाचे दर वाढतील का नाही आणि तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी. आवक वाढल्याने पालेभाज्याचे दर कमी, फळभाज्या कडकडल्या, काकडीच्या दरात दुप्पट वाढ. राज्याच्या काही भागातून पालेभाज्याची आवक मुंबई कृषी बाजार उत्पन्न समिती झाली आहे. शेतकऱ्यांनी केंद्र व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लासलगाव बाजार समिती पहिल्या सत्रात कांद्याचे लिलाव बंद पाडून संपात केला व्यक्त. शेतीमाल वायदे बाजाराचे सरकारला वावडे का? 3 वर्षापूर्वी 7 शेतीमालाच्या वायद्यावर बंदीची मुदत 20 डिसेंबरला संपणार होती, पण त्याआधी सरकारने 31 जानेवारीपर्यंत बंदी कायम ठेवण्याची अधिसूचना काढली. सोयाबीनसह बहुतांशी मालाचे भाव पडले आहेत. कांदा उत्पादकांचा सोलापुरात ठिय्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माथाडी कामगारांचे काम बंद आंदोलन केले. राज्यपालाच्या अभिभाषणावरील प्रस्ताव उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सोयाबीनच्या हमीभाव खरेदी माहिती विधानसभेत दिली. राज्यात मागील 15 वर्षात रेकॉर्ड ब्रेक सोयाबीनची खरेदी करण्यात आली, असा दावा फडणवीसने केला. महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. मी आधुनिक अभिमन्यू, विरोधकांचे चक्रव्यूह भेदले. मुंबईची हवा खराबच, गारठा व प्रदूषणामुळे प्रदूषणाचे प्रमाण वाढले. किमान तापमान घट. ठाणे, मुंबईतील स्थिती चिंताजनक, गुंतवणुकीचे निर्देशन.